आपल्या चित्रपट कारकिर्दीला फुल स्टॉप देत कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राजकारणात स्वतःचं अस्तित्व निर्माण करणाऱ्या, इतकंच नाही तर महाराष्ट्रात विविध कारणांनी सतत चर्चेत राहणाऱ्या navneet rana यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचं सध्याचं राजकारणातील स्थान याच विषयी आपण महाराष्ट्राच्या फायरब्रँड नेत्या या विशेष सत्रात जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute MIT School of Government presents जागर लोकशाहीचा. पंजाबी कुटुंबातील navneet rana या कायमच वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहिल्यात. चित्रपटसृष्टी ते राजकारणापर्यंतच्या त्यांच्या प्रवासाचे अनेक किस्से राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतात. राजकारणात येण्यापूर्वी त्यांनी तेलुगू, पंजाबी, हिंदी आणि मल्याळम चित्रपटात काम केले आणि चित्रपटसृष्टीत यायच्या आधी navneet rana या मॉडेलिंग क्षेत्रात होत्या. navneet rana या बाबा रामदेव यांच्या शिष्य आहेत. बाबा रामदेव यांच्या भेटीदरम्यान त्यांची भेट बाबा रामदेव यांचे शिष्य असणाऱ्या बडनेराचे आमदार रवी राणा यांच्याशी झाली. बाबा रामदेव यांच्या आशीर्वादाने नवनीत कौर आणि आमदार रवी राणा यांनी लग्न करण्याचं ठरवलं. 2011मध्ये आमदार रवी राणा यांच्याशी त्यांनी लग्नगाठ बांधली. navneet rana यांचा विवाह सोहळा खास होता, कारण अमरावतीत इतर 3500 जोडप्यांसह सामूहिक विवाह सोहळ्यात त्यांनी विवाह केला होता. या विवाह सोहळ्याला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाबा रामदेव यांच्यासहित राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक दिग्गज व्यक्ती उपस्थित होते. 2011 साली लग्न झाल्यानंतर त्यांनी चित्रपटसृष्टीपासून फारकत घेतली होती. पुढे 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीत अमरावती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी congress पक्षाच्या उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली, परंतु त्यांना अपयश आलं. या निवडणुकीत त्यांनी 4 वेळा खासदारकीची टर्म भूषवलेले शिवसेनेचे नेते anantrao adsul यांच्याशी दोन हात केले होते. अडसूळ यांनी 1,37,932 मतांच्या फरकाने त्यांचा पराभव केला होता. त्यावेळी अडसूळ यांना 4,67,212 मतं मिळाली होती, तर राणा यांना 3,29,280 मतं मिळाली होती. तसं पाहायला गेलं तर अमरावती लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, कारण 1999 ते 2014 पर्यंत इथं शिवसेनेचा खासदार राहिलाय. 2019मध्ये हे चित्र बदललं. यावर्षी युवा स्वाभिमान पार्टीच्या तिकिटावर स्वतंत्रपणे लढत navneet rana या congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे समर्थन मिळवून खासदार झाल्या. त्यावेळी पुन्हा राणा विरुद्ध अडसूळ अशीच लढत पाहायला मिळाली होती. त्या निवडणुकीत राणा यांना 5,10,947 मतं मिळाली, तर अडसूळ यांना 4,73,996 मतं मिळाली होती.
लोकसभेत जाताच त्यांनी पुन्हा केंद्रातील सत्ताधारी भाजपला पाठिंबा दिला. navneet rana या विविध गोष्टींमुळे चर्चेत राहतात. कोरोना काळात जेव्हा त्या संसदेत मास्क घालून आल्या त्यावेळी त्यांनी मास्कविषयी जनजागृती केली होती. मोदी सरकारच्या अनेक योजनांचे कौतुकही त्या नेहमी करत असतात. महाविकास आघाडीच्या ठाकरे सरकार विरोधात त्यांनी अनेकदा भूमिका घेतली. राज ठाकरे यांचा हनुमान चालिसा पठणाचा मुद्दा पुढे नेत राणा यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानासमोर हनुमान चालिसा पठणाचा निर्धार केला होता. मातोश्री बाहेरील हनुमान चालिसा पठण आंदोलन प्रकरणी navneet rana आणि रवी राणा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या प्रकरणी राणा दाम्पत्याला अटकही करण्यात आली होती. तेव्हा कोर्टानं त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर सचिन वाझे प्रकरणावरून ठाकरे सरकार विरोधात संसदेत त्राण उठवणाऱ्या navneet rana या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांच्याशी झालेल्या वादामुळेही चर्चेत आल्या होत्या. राणा यांच्या बाबतीत आणखी एक मुद्दा चर्चेत आला तो म्हणजे त्यांच्या जात प्रमाणपत्राचा. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर अडसूळ यांनी राणा यांचं जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा आरोप केला आणि ते न्यायालयात गेले. उच्च न्यायालयानेही राणा यांचं प्रमाणपत्र अवैध ठरवलं आणि त्यांना 2 लाख रुपयांचा दंडही ठोठावला. राणा यांची खासदारकी त्यामुळे धोक्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर राणा यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती दिली. सर्वोच्च न्यायालयात राणा यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती जे.के. माहेश्वरी, संजय करोल यांच्या खंडपीठाने एकमताने निर्णय देत त्यात navneet rana यांचे जात प्रमाणपत्र वैध ठरवले आहे. योगायोग म्हणजे या लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या दिवशीच हा निर्णय आला. आताची राजकीय परिस्थिती पाहिली तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय समीकरणं बदललेली आहेत. गेल्या वेळी अपक्ष म्हणून उभा असणाऱ्या navneet rana यांनी नुकतंच भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपने त्यांना अमरावती लोकसभेची उमेदवारी दिली आहे. विशेष म्हणजे भाजपकडून अधिकृत घोषणा होण्याआधीच navneet rana यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघात प्रचार रथातून प्रचार सुरू केला होता. त्यावेळी त्यांनी भाजपच्या बड्या नेत्यांचा फोटो वापरून प्रचारात आघाडी घेतली होती. मात्र अचानक हा प्रचार रथ थांबवण्यासाठी भाजपच्या बड्या नेत्यांनी त्यांना सूचना केली. त्यावरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. आता 2024 मधील लोकसभा निवडणुकीत navneet rana या महायुतीसाठी अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीने दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडे यांना संधी दिली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात 2 आमदार bacchu kadu यांचे आहेत, congress चे 3 आमदार आहेत, तर navneet rana यांच्या बाजूने फक्त त्यांचेच पती हे आमदार आहेत. शिवाय मित्रपक्ष शिवसेनेतील anantrao adsul हे देखील राणा यांच्या विरोधात आहेत. त्यामुळे राणा यांच्यासाठी ही निवडणूक मोठं आव्हान मानलं जात आहे.
आगामी निवडणुकीत अमरावतीकरांचा कौल नेमका कोणाला आहे हे निवडणुकीच्या निकालावरूनच कळेल. महाराष्ट्रातल्या या फायरब्रँड नेत्या navneet rana यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.